तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अ, जो तेजावर असलेला म्हणजे संघर्षमय असा घडलेला जो विषय आहे की अप्पर तहसील कार्यालय मोहोळपासून अ, हा रद्द झालेला आहे, तो झालेला तुम्ही एवढा मोठा संघर्ष केला आणि ते काल आज त्या त्याबद्दल निकाल आला आहे, त्या त्यामुळे तुम्ही काय सांगू शकाल की बचाव संघर्ष समितीचा अ, यश त्याला मिळालेलं आहे चांगलं गवगवीत?
प्रथमतः मी जो काल अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधात
हम्म.
जो निकाल दिलेला आहे न्याय न्यायदेवतेचा प्रथमतः मी आभार व्यक्त करतो.
हम्म.
आणि मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती असेल, बार असोसिएशन असेल, मोहोळचे व्यापारी असतील आणि मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनते असेल, ह्या जनतेला न्याय देण्याचं काम ह्या ठिकाणी झालेलं आहे.
हम्म. त्या प्रक्रियेत सुद्धा तुम्ही होता, अ, कशा संदर्भात अडचणी आल्या आणि काय एवढा मोठा संघर्ष पाहायला मिळाला होता या तालुक्याला?
अनगर अप्पर तहसील कार्यालय हे बेकायदेशीर झालं होतं आणि ते बेकायदेशीर झाल्या कारणाने आम्हाला चांगला आत्मविश्वास होता की त्या ठिकाणी हे अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द होणारच.
हम्म.
आणि ते महाराष्ट्राचे त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्याला नकाशा पाहून त्या ठिकाणी पाहणी करून तात्काळ स्थगिती दिली होती. परंतु या ठिकाणी राजकीय दबाव आणून अनगरकरांनी त्या ठिकाणी त्यांनी सत्तेतनं बाहेर पडू, आम्ही सत्तेत राहणार नाही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांचं ब्लॅकमेल करून मुख्यमंत्र्यांना त्यावेळेस त्यांनी तो स्थगिती दिलेली, त्यांनी स्थगिती उठवली.
हम्म. हम्म.
परंतु या ठिकाणी न्यायदेवतेनं ह्या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला व मोहोळ तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांना, जे मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती असेल, बार असोसिएशन असेल, ह्यांना खरं तर अतिशय मोठ्या प्रमाणात न्याय देण्याचं काम या ठिकाणी न्यायदेवतेने केलेलं आहे.
आगामी काळात ज्या म, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार त्याच्यावर याचा काय परिणाम होईल का या निकालाचा? म्हणजे नगर परिषद, जिल्हा परिषद किंवा पंचायत समित्या
या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये अनगर विरुद्ध इतर सर्व अशा पद्धतीने निवडणुका होतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठल्याच निवडणुकीमध्ये त्यांना विजयाचा गुलाल ह्या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता लागू देणार नाही.
हं, असं होत.
कारण जर का त्यांना गुलाल लागला तर येणाऱ्या काळामध्ये आणखीन काय तर मोहोळमधून तिकडं नेण्याचं पाप या ठिकाणी अनगरकर केल्याशिवाय सोडणार नाही.
अनगरला झालेलं अप्पर तहसील कार्यालय हे चुकीचा सर्वे दाखवून नक्कीच चुकी ठिकाणी झालेलं होतं. त्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये नाराजी होती, व्यापारी विद्यार्थ्यांमध्ये नाराजी होती. न्यायालयाने योग्य तो निर्णय देऊन सर्वांना दिलासा दिलेला आहे.
काय निकष होते त्यावेळेस? निकष काय होते? तर काय न्यायालयानं काय दिलंय? खुलासा करायचा, खुलासा सांगा.
त्यांनी अ, अप्पर तहसील कार्यालय मध्यवर्ती ठिकाण तिथं असल्याचं चुकीच्या पद्धतीने सर्वे करून दाखवलेलं होतं.
हं. हं.
हे अ, वकील संघटना, अ, संघर्ष समिती या सर्वांनी ते कसं तिथं चुकीचं झालं हे दाखवून योग्य त्या ठिकाणी तो करण्यात यावे असं झालेलं आहे.
तालुक्याच्या लढ्याला व बचाव संघर्ष समितीला यश आले, त्याबद्दल काय म्हणणं तुमचं?
हो, बचाव संघर्ष समितीने मोठ्या प्रमाणात लढा लढला. अ, वकील संघटना, पत्रकार, व्यापारी या सर्वांचे अ, ह्याला संघर्षाला नक्कीच यश आलेलं आहे.